स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर पथक काल मध्यरात्री पेट्रोलिंग करत असताना महाराष्ट्र तेलंगणा राज्य सीमेवर चिखली खुर्द वन तपासणी नाका येथे सापळा रचून एकूण सतरा पिकअप वाहने थांबवून त्यातील एकूण त्रेपन्न गोवंशीय जनावरांची सुटका केली आणि सदरच्या त्रेपन्न गोवंशीय जनावरे कत्तीकरिता वाहतूक करणारे एकूण चोवीस आरोपींना चंद्रपूर पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलं आहे. या कारवाई दरम्यान एकूण एक कोटी बावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अमोल काचोरे, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांचे नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कॉकरेडवार, बलराम झाडोकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष निंभोरकर, सर्वेश बेलसरे, जगन्नाथ मडावी तसेच इतर पोलीस कर्मचारीसह स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर व पोलीस स्टेशन टेकामांडवा यांनी कार्यवाही केली आहे. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.